परतूर विधानसभा 3 वर्षापासून भारतीय जनता पार्टीकडे आहे. भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव सुजित जोगस. सबका साथ सबका विकास आमदार बबनराव लोणीकर यांनी केलाय जोगस. परतूर विधानसभेवर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मोहन अगरवाल यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे मागणी केल्याने राजकीय चर्चेला उधाण आलंय. या प्रकरणी माजी मंत्री अर्जुन खोतकर म्हणाले, परतूर विधानसभेवर आमचा दावा नाही, असा खुलासा माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी केलाय. गेल्या 30 वर्षापासून परतूर विधानसभा भारतीय जनता पार्टीकडे आहे, परंतु परतूर विधानसभेत भारतीय जनता पार्टीचं जाळं मोठं आहे. बबनराव लोणीकर यांनी सबका साथ सबका विकास केलेला आहे. परतूर विधानसभेवर भारतीय जनता पार्टीची ताकद मोठी आहे. आमदार बबनराव लोणीकर मोठ्या मतानं निवडून येतील. माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी भोकरदन आणि बदनापूर जागेवर मागणी केली असली तरी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ठरवतील, अशी प्रतिक्रिया भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव प्राध्यापक सुजित जोगस यांनी आज दिनांक 6 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान दिली आहे.
परतूर विधानसभेवरती शिंदे शिवसेनेने दावा केलेला आहे. जिल्हा प्रमुखांनी मागणी केली मुख्यमंत्र्यांकडे की परतूर मतदारसंघ हा शिवसेनेला सोडा. एकीकडे खोतकर साहेब म्हणाले की आम्ही दावा केलेला नाही, कार्यकर्त्याच्या भावना असतात. याकडे कसं पाहणार?
हे बघा, मित्रपक्ष म्हणून त्यांनी काय मागणी करायची हा त्यांचा विषय आहे. पण परतूर विधानसभा गेल्या 30 वर्षापासून भारतीय जनता पक्षाकडे आहे. या ठिकाणी आमचे नेते जननायक आमदार बबनराव भाऊ लोणीकर साहेब यांनी परतूर, मंठा, नेर, सेवली या भागामध्ये विकास केला. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या तत्वावर त्यांनी काम केले. गाव तांड्या खेड्यापर्यंत विकासाची गंगा पोचलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाचं जाळं फार मोठं आहे आमच्या विधानसभेमध्ये. परतूरच्या विधानसभेमध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, बाजार समिती असतील, तिथले आमच्या ग्रामपंचायती असतील, या सर्वच ठिकाणी भारतीय जनता पक्षाची ताकद फार मोठी आहे. त्यामुळे 100% याच ठिकाणी माननीय जननायक आमदार बबनराव भाऊ लोणीकर साहेब मोठ्या मताधिक्यानं या वेळेला निवडून येतील, यात काहीच शंका नाही.
एकीकडे खोतकर साहेब म्हणाले की भोकरदन आणि बदनापूर ही जागा आम्हाला द्या, त्यांनी मागणी केलेली आहे, याकडे कसं पाहणार?
नाही, आता या संदर्भामध्ये सन्माननीय आमचे नेते देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब, एकनाथभाई शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, महायुतीचे तिन्ही नेते एकत्र बसून निर्णय घेतात आणि माननीय अर्जुन भाऊ खोतकर साहेब महायुतीचे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. या संदर्भातला हा निर्णय वरिष्ठ पातळीवर जो काही तो होईल, त्याबद्दल मी जास्त त्यात भाष्यता जागा वाटपासंदर्भात मी करणं योग्य नाही.